बळियाचे अंकित आम्ही झालो बळिवंत, लाथाळीला संसार केला षडूर्मीचा मार. प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्या स्वरूपस्थितीचा, आपल्या अनुभवाचा विचार या अभंगातून करताना दिसत आहे की आम्ही बलवान कसे झालो त्याविषयीचा आम्हाला आलेला अनुभव हा अर्थात तुकोबारायांचा अनुभव यथार्थ अनुभव असा आहे. हे समाजाने पाहिलं की तुकोबाराय खरोखरच बलवान झाले. कसे झाले म्हणताल तर लाथाळीला संसार केला षडऊर्मीचा मार. संसार लाथाळला, याच्यात मनामध्ये असणारा जो संसार त्याला मनातून काढून टाकणं म्हणजे लाथाळणं, असं आपण कालही पाहिलं होतं की मनातला संसार गेला तर संसार लाथाळला असं म्हणावं, आणि मनातला संसार गेला नाही आणि बाहेरून जर वैराग्याची कळा दाखवली तर तो संसार लाथाळलेला नसतो. कारण आंतर संसार जिवंत असताना बाहेरचा संसार त्याग करणं हे काही विशेष गोष्ट नाही, तसा त्याला बाजूला टाकून दिलेला असतो त्याने. पण जेव्हा कधी सन्मुख विषय उभे राहतात तेव्हा तो अधिक बलवान होऊन समोर येतो, कारण मनातल्या संसाराचा त्याग झालेला नसतो. म्हणून वस्ते बाहेरचं वैराग्य काहीच कामाचं नाही, आंतरिक वैराग्य जर आलेलं असेल तर मग बाहेरचं वैराग्य शोभून दिसतं. अर्थात आंतरिक कुठलाच संसार राहिला नाही. एक संसाराचे दोन भाग, व्यष्टी आणि स समष्टी दृष्टीने पाहिले आपण की देह मी असं म्हणणं हा संसारच आहे आणि देहसंबंधी माझे म्हणणं हाही संसारच आहे. या अहम आणि मम अध्यास असं शास्त्रामध्ये यांचा विचार केलेला आहे. ह्या दोन्हीही अध्यास आहे. ते ज्या वेळेला जातो त्यावेळेला खरा लाथाळला जातो, भगवत कृपा होते त्यावेळेला अशा प्रकारची त्या महात्मा पुरुषाला आलेली प्रतिती असते आणि त्याने तो संसार मनातून काढून टाकलेला असतो. तर तेव्हा तुकोबारायांनी तर काढून टाकला, संसाराला लाथाळला. एक देव आणि दुसरा संसार, दोन्हीपैकी काहीतरी चित्तात एक वस्तू राहते. एक देव तरी राहील, अधिष्ठान तरी राहील, नाहीतर आध्यस्थ तरी राहील. आध्यस्थ सांभाळणारा हा देवाला सांभाळत नाही, सांभाळतो पण सामान्य, कारण अधिष्ठान आध्यस्थ ज्या वेळेला मुख्य असतं त्यावेळेला अधिष्ठान सामान्य असतं. अधिष्ठानाची सामान्यता घेऊनच संसार उभा राहिलेला असतो. म्हणून देवाला अगदीच नाकारतो मनुष्य असं काही नाही.
पण अधिष्ठानाची सामान्यता म्हणजेच देवाची सामान्यता चित्तामध्ये राहत असते आणि अशी सामान्यता ही मोक्षाला हेतू होत नाही किंवा बलवान होण्यालाही हेतू होत नाही. मग तसं तर सगळेच लोक परमार्थ करताना दिसतात, मग त्यांचं कुठं काय होताना दिसतं? त्याचं कारण सामान्य हे प्रभावी ठरत नाही किंवा विशेष भ्रमाच्या विरोधात सामान्य कधीच उठत नाही. ते त्याच ठिकाणी तसंच रेंगाळलेलं असतं, ते राहतं. तर तेव्हा मग यांच्या चित्तात वि प्रपंच हा विशेष रूपाने नष्ट झाला चित्तातला आणि देव प्रगट झाला. तुकोबारायांच्या चित्तात विठ्ठलाची प्रतीती आली आणि तुकोबारायां तुकोबारायांनी या संसाराला लाथाळल्याची कबुली दिलेली या अभंगात. त्याच्यातही लगेच पहिल्या दिवशी लाथाळला परमार्थाची सुरुवात करताना असं नाही, तर साधनेचे आता असं आहे, दुरून डोंगर साजरे. आपल्याला तुकोबारायांचं पूर्व जीवन माहिती आहे आपल्याला, म्हणून लक्षात येतं, पण गेले अनेक जन्म त्यांच्या भक्तीमध्ये झालेले दिसतात. त्यामुळे हा संसार लाथळत कधीपासून आले हे, तर अनादी अनेक जन्मांपासून यांनी थोडा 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 त्याला कमी करत नेला आणि विशेष रूपाने देव प्रगट हृदयामध्ये होत गेले. तर तेव्हा जरी आपल्याला त्यांचा या जन्मात फक्त तुकोबाराय डायरेक्ट असे दिसत आहेत, बलवान दिसत आहेत, तरी ही प्रक्रिया दीर्घकालीन आहे. एका दिवसामध्ये कोणीच संसाराचा त्याग केलेला दिसत नाही. याचा कारण एका दिवसात कोणी संसार हृदयात भरलेला सुद्धा नाही, तोही अनादिकालापासून अनेक जन्मात भरला. कोट्यावधी तुमचे माझे जन्म झाले, त्या प्रत्येक जन्मात वेगवेगळ्या प्रकारचे संस्काराचे संसाराचे संस्कार आपल्या हृदयावर उमटत गेले आणि ते नष्ट करायचे आणि भगवत विषयक संस्कार उत्पन्न करायचे, याच्यात दीर्घकालीन प्रक्रिया आहे. तेव्हा लाथाळीला संसार हे तुकोबाराय जरी म्हणत असतील तरी ही प्रक्रिया मोठी आहे. कोणी एखादा पुण्यवंत मागचं काही दिसत नाही, जसा तो आजामेळा अंत मरणासी आला तोवरी स्मरला नाही तुझा प्राण जाते वेळी म्हणे नारायण त्यासाठी विमान पाठविले, असा अभंग आणि आजामेळ्याची कथा येते. आजामेळा हा ब्राह्मण होता आणि ब्राह्मण असून त्याचा पूर्व प्रारब्धानुसार त्याच्या ठिकाणी त्याच्या घडलेल्या घटना आहेत त्या अतिशय वाईट घडल्या.
मग तिथं वासना का उत्पन्न होऊ नये, त्या वासनेच्या पोटी त्याचा जन्म का तसा जाऊ नये, आणि शेवटला नारायण असं नाव का धाकट्या पोराचं ठेवू नये, आणि परत नारायण असं का म्हणू नये. म्हणून तो नारायण म्हणून ते यम आल्यावर हाणायला लागले तर ते मोठ्याने ओरडला नारायण. धाकटं पोरगं होतं, त्याला वाटलं वाचवलं आता आपल्याला. तर नारायण हा शब्द उच्चारल्यानंतर यमाने टोला टाकल्यावर तिथूनच त्याच काळामध्ये विष्णुदूत चाललेले होते आणि विष्णुदूतांनी आवाज ऐकला की कोणीतरी नारायण म्हणून आर्त हाक फोडलेली आहे, त्याला काय संकट आहे म्हणून पाहायला गेले तरी यमदूत धोपटत होते. ते म्हटले का रे, तुम्हाला काय कोणी सांगितलं हे? तर ते म्हटले बा हे ज्या याच्या आम्ही सगळं रेकॉर्ड चेक केलं, ह्याच्यात कुठंच काय नाही, सगळा दोषच भरलेला आहे, किंवा आत्ता नारायण म्हणतोय असा. पण ते म्हणते तुम्हाला सांगितलं कोणी हा नारायण म्हणतोय ना, मग ह्याला मारायला कोणी सांगितलं? ते म्हणले ह्याच्या पोराला म्हणतोय तो, तो देवाला नाही म्हणत. ते पोराला म्हणो नाही तर देवाला म्हणो. म्हणून पहिली माणसं थोडीशी धोरणीक होती.
नाव ठेवायचं चांगलं लेकराचं देवाचे
नाव ठेवताना मरायच्या वेळेला राम एवढा का म्हणाना, मग ते राम पोराला का म्हणाना, पण म्हणला का नाही तो राम.
बस
असे धोरणीक होते ते. आता त्या त्यांनी ते असं राम म्हटल्याबरोबर ते मग त्यांनी ते यमदूतांना तर ह्या विष्णुदूतांनी हाणलं. पण ते म्हटले का हाणलं आम्हाला? ते म्हटले तिथं तो नारायण म्हणला ना, जो कोणी कसा का नाम म्हणाना, पोराला म्हणो, पुरीला म्हणो, आणखीन कोणाला काय म्हणो, पण देवाचं नाव म्हणतो ना. आता ही कथा आपल्याला माहिती आहे, पण त्या अजामेळ्याला म्हटले त्यासाठी विमान पाठविले, तर हे कसं संभवनीय आहे बुवा? तर याला कारणीभूत आहे त्याचं पूर्व प्रारब्ध. तर पूर्व प्रारब्धामध्ये असणारं सुकृत म्हणजे मोठं पुण्य त्या ठिकाणी फलीभूत झालं आणि जे चालू प्रारब्धामध्ये होतं त्याच्यावर आड पडदा पडला गेला. म्हणून कोणाचीही परीक्षा कोणत्याही सा भक्तांनी करू नये, कारण ते सांगता येत नाही कोण आहे तो.
काय असेल ते.
त्या अजामेळासारखा जर असा असेल काय सांगता येतं? एखादा मनुष्य गलिच्छ वागताना दिसतोय, त्याची वृत्ती खराब वाईट दिसतं, ते म्हणजे हे कुठल्याच धोरणात बसत नाही, हा पण सांगता येत नाही कुठे जाईल तो, असा होऊ शकता.
वाचून
पण त्याला असावं लागेल मात्र बरं, नाही तर नुसतंच हा आमच्याकडं असू शकतं असं नाही. ते ते त्याला नाम जीवाग्री लागेल असं आहे ते.
असेल पुण्य सामुग्री तरीच नाम येईल.
तर तेव्हा असे तर तुकोबारायांच्याकडेही पुण्याई फार युगानुयुग त्यांनी गोळा केलेली आहे आणि म्हणून त्यांनी संसार लाथाळलेला आहे. पण तुम्ही सुद्धा तुम्हालाही संसार लाथाळावा लागेल तर देव आपलासा होईल, अन्यथा नाही होणार. तो संसार लाथाळत असताना काय सहन केलं हे सांगतात तुकोबाराय. तर ते म्हणतात केला षडउर्मीचा मार, म्हणजे षडउर्मीवर उर्मीला आम्ही ठोकून काढलं.
षडउर्मीला षडउर्मींनी तुम्हाला मारलं का तुम्ही षडउर्मीला मारलं? तर केला षडउर्मीचा मार. त्या षडउर्मीचा मार आम्ही दिला, त्यांनी नाही आम्हाला दिला. कारण हे संसार लाथळल्याची खून आहे. षड या पदाचा अर्थ आहे सहा आणि उर्मी याचा अर्थ आहे अशा प्रकारच्या वृत्त्या उठणे, वृत्तीचं उठणं याला उर्मी असं म्हणतात. सहा प्रकाराने वृत्त्या उठतात. कोणत्या वृत्त्या आहेत? तर कारण देहाच्या दोन, सूक्ष्म देहाच्या दोन आणि स्थूल देहाच्या दोन वृत्त्या उठतात. कारण देहाची वृत्ती जन्म आणि मृत्यू हे कारण देहातल्या वृत्त्या उठ वृत्त्या आहेत, उर्म्या आहेत. जन्माला येणं ही उर्मी आहे आणि मरणं ही एक उर्मी आहे, कारणामध्ये संभवते. दुसरी उर्मी उठते स्थूल देहाच्या संबंध सूक्ष्म देहाच्या संबंधाने, त्याला हर्ष आणि शोक असं म्हणतात.
सुख दुःख.
हर्षाची उर्मी आहे आणि शोकाची उर्मी आहे, ती सूक्ष्म देहाच्या संबंधाने उठते. कारण सु सुखदुःख कुठं होतात?
सूक्ष्म देह.
सूक्ष्म देहाच्या ठिकाणी होतात. आणि जन्म मृत्यू कोणामुळं घडतात?
कारण देह.
कारणामुळं घडतात. दुसऱ्या एक दोन उर्म्या आहेत, क्षुधा आणि तृषा, या स्थूल देहाच्या संबंधाने उठतात.
आणि तृष्णा.
हे लक्षात ठेवा बरं का, कारण क्षुधा तृषा हे प्राणांचे धर्म आहेत आणि ते सूक्ष्म देहाच्या अखत्यारीत आहेत. पण ज्या वेळेला जीव हा स्थूल देह रहित असतो त्यावेळेला या उर्म्या उठत नाहीत. मग ज्या वेळेला देह प्राप्त होतो त्याच वेळेला या उर्म्या उठलेल्या दिसतात, म्हणजे तहान आणि भूक. नाहीतर सूक्ष्म देहामध्ये ही आहे काय, प्राण आहेत आणि प्राणधर्म सांगितल्या, पण ते प्राणधर्म सूक्ष्मदेह केवळ असताना जीवाच्या ठिकाणी उठत नाहीत या उर्म्या. तर ज्या वेळेला स्थूल देहाची प्राप्ती होते त्यावेळेला त्या स्थूल देहाच्या संबंधाने क्षुधा आणि तृषा उठतात. मला तहान लागली आहे, तहान लागली, तहान लागली, उन्हाळ्याचे दिवस आहेत, एकांतातही एकटा आहे, हां, जवळ पाहिलं कुठंच पाणी नाही आणि प्रचंड तहान लागली, व्याकुळ झाला तो त्याने तहानेने, बरोबर आहे का नाही? मग त्याला पाणी प्यायला की त्याला हा म्हटले नेमका एक झोपड कोपटं भेटलं खालच्या बाजूला, त्याच्यात एक माठ होता, त्यात पाणी होतं, पाणी प्यायला तांब्याभर. काय झालं? शांत झाला. कोण शांत झाला?
स्थूल देह.
हा, स्थूल देहात ती उर्मी शांत झाली. वास्तविक तृषा हा प्राणधर्म आहे, पण त्यांनी त्रस्त कोणाला केलं होतं?
स्थूल स्थूल देहाला.
स्थूल देहाकडून त्याच्या त्या उर्म्या संबंध तयार होतो. द कारण मनुष्य ज्या वेळेला मरतो त्यावेळेला प्राण असतात का नाही शरीरात, म्हणजे लिंगदेहात, लिंगदेहात प्राण असतात पण उर्मी नसते. हे लक्षात ठेवा, तिथं उर्मी नाही धरायची, कारण तिथं प्राण आहेत पण उर्मी नाही.
तसा भुकेचं सुद्धा तसंच आहे. भूक लागली, भूक लागली, भूक लागली, माणसं वाळतात का नाही? अन्न ज्याला मिळालं नाही तर तो माणूस तो मनुष्य असा खंगत गेला. ते म्हणले कशामुळं? ते म्हणले अन्नच नाही. तर ते याच्यामध्ये वर मग तेच खाल्लं तर मनुष्य पुष्ट झाला. तर त्या स्थूल देहाच्या संबंधाने या उर्म्या उठतात. तुकोबाराय म्हणतात आम्ही त्यांना सुद्धा काय केलं, काबीज केलं. म्हणजे केला षडउर्मीचा मार. षडउर्मीचा मार केला म्हणजे त्या षडउर्म्या शमवल्या. तुम्ही कशा शमवल्या? तर अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते. भगवद्गीताही म्हणते की श आपण स्थूल देहाकडून पा पाहू. आमचे भीमदादा, भीमदादांच्या बाबतीत पाहून घ्या तुम्ही की त्यांचा ज्या वेळेला पाठीमागचा काही कालावधी मी पाहिलेला आहे, तर त्याच्यामध्ये उगाच एवढ्या एवढ्या पोह्यावर दिवसभर का राहत होते ते. एवढेच पोहे खायचे, एवढे एवढे पोहे इथं कोंबरेला बांधलेले असायचे, त्याच्यावरती कोणाकडे काही मागायचे खायचं नाही, पाणी कुठे भेटलं तर प्यायचे आणि तसेच राहायचे. तर ते अगदी कृश शरीर झालेलं तुम्हाला पाहिलं, मग कृश शरीर झालं. मनुष्य मरत नाही नाही खाल्ल्याने, म्हणजे कृश शरीर त्याचं कृश असं होत चालतं. आणि एक वेळ असं येतं की तुम्ही जे खाताय ना, तर दादांना म्हटलं तुम्ही फारच अल्प घेता, म्हटले मला जात जेवण जास्त जातच नाही, कारण त्याच्या त्या शरीराला सवय झाली.
तेवढं सवय होती.
आणि ते एवढे पोहे खायचे तर तेवढेच पाण्यात भिजवायचे आणि तेवढेच खायचे. म्हटले बरं मला काय वाटत बी नाही, म्हटले की दिवसभर तसा राहत.
कारण ते कुठं तेवढं होतं.
तर अशा प्रकाराने ते त्यांनी काय केलेलं आहे, त्याचं संयमन नियमन केलेलं असतं. याला म्हणतात शुधेला मार देणं. आपण शुधेला मार नाही देत, आपल्याला शुधा मार देते.
आता ते
आपल्या आपल्याला शुधा मार देते म्हणजे ज्या वेळेला तुम्ही भूक लागली भूक लागली भूक लागली सारखे ओरडत राहतात, हा भूक लागली तर मग थांब ना, काय मरतोयस का? ना ना भूक लागली भूक चक्कर येऊन पडलो, हा उठून बस, काय मरशील मरशील का?
काय होतं?
पण ते नाही, त्याला ते सार कारण त्याच्या ते डोक्यात सारखं फिरत राहतं. आणि ते आणि ज्याने प्रॅक्टिस केलेली आहे ना, मग त्याचं ते शरीर नियंत्रित होतं आहे. आ तर तेव्हा काही अडचण नाही. किंवा अधिक भोजन करण्यापेक्षा अल्पाहार सेवन करायला सुरुवात करा. तुमची साखर वाढणार नाही, फिकर वाढणार नाही, काहीच नाही. का काय कारण आहे साखर वाढायची? खातच नाही, साखर कशी काय वाढेल? वाढणार नाही. तर तो मनुष्य अधिक सेवन करत असतो.
हा एक भाग आहे त्यातला. आता काही साखरेवाल्यांचे जे आहेत ते टेन्शनमधले पेशंट आहेत, तर त्यांचं काय करता येत नाही, कारण ते त्यांनी हा त्यांनी ते टेन्शन घेऊन बसतात ते.
टेन्शन असते.
आणि टेन्शन नसलेल्या गोष्टीचं, असलेल्याचं नाही, जे तुमच्या हातात नाही त्याचं टेन्शन आहे.
काय उपयोग आहे?
त्याच्यामुळे काय तुम्ही त्यामुळे काय प्र प्रभाव पडणारे त्याला असं काही नाही की टेन्शन घेतल्यामुळं ते दुरुस्ती झाली असं कधी होत बिलकुल कधीच होत नाही. झालं झालं, स गेले गेले, असलं असलं, इतका फ्रेश माइंडने राहायला पाहिजे. काही संबंध नाही काय.
दुःख सुद्धा होत नाही.
संसार जळाला जळाला, संसार जळाला होतं असं कसं काय होईल? हां हां आम्हाला ते अजिबात जमत नाही. आणि मग ते तुम्ही फुकटचं टेन्शन घेताय त्याला, ते सवय.
सवय.
तर त्याला परमार्थ करणाऱ्या माणसांनी टेन्शन घेऊ नाही. परमार्थ करत असतील तर घेऊ नये, करत नसतील तर मग जाऊ द्या, मग ते काय कारण आहे त्याचं काय नाही.
आमचा विकास होतो सकाळ दुपारी एकदाच जेवतो.
हां असं ना.
सकाळ संध्याकाळ.
मग हे आमचे नाना एकदाच जेवतात, बघा किती फ्रेश आहेत. असे आपले फार सुरकुतले चेहरे, ह्याचं कारण लय खातो.
आता सवय लागली
ते एकदाच जेवतात, किती मी काय व्यवस्थित आहे, काही ताण नाही काय नाही. ता पण समजा नका तुम्ही एकदा जेवू, कारण मला माहिती तुम्ही जेवणार नाही.
हा.
पण कमीत कमी अल्पाहार तरी करा, हळूहळू कमी करा.
थोडंफार नुसतं फळं बिळं तरी.
काय होतं, चांगले पदार्थ समोर आल्यावर राहत नाही माणसाला, असं आहे. नाही तर मग अल्पाहार करतात लोक. पण कधी ज्या वेळेला पदार्थ खाण्यायोग्य नसतं, पहा बरं मी कसं जेवणाचा त्याग केला, अरे तुला आवडत नाही म्हणून खाल्लं नाही.
काय होत नाही.
आणि जेव्हा आवडीचा पदार्थ समोर आला की ते आहे का हो, ते आहेत का हो, पेढे आहेत का हो शिल्लक, <laughs> गुलाबजामुन आहेत का हो?
येऊ दे.
बहुतेक साखरवाल्यांना जास्त गोड आवडतं काय हां.
हम्म.
तर त्या असं आहे. तेव्हा क्षुधा आणि तृषा या दोन उर्म्या स्थूल देहात राहतात. पाण्याचंही तसंच आहे, काही वेळेला नाही पाणी मिळत लगेचच्या लगे. आपण दिंडीत चालताना आपल्याला बऱ्याच वेळा असा प्रसंग येतो, चला बा पाणी आता, ते म्हणते थांबा आता दोन किलोमीटर, गाडी गेली निघून, टँकर टँकर गेला पुढं, आता काय पाणी बिणी भेटणार नाही, दोन दोन अडीच किलोमीटर चाला न.
पहिलं कुठे मिळत होतं पाणी?
हां,
पहिलं नव्हतं मिळत जास्त पाणी रस्त्याने.
आणि पूर्वी तर नव्हतंच नव्हतं, आता तरी तुमचे लाड झाले बरेच. आता दिंडीत चालणाऱ्याचे चांगले लाड आहेत, त्याला पाणीन बिनीन, मागं टँकर पुढं टँकर, नाही आपल्या दिंडीचा तर दुसऱ्याच्या दिंडीत तरी कुठं तरी जाऊन पाणी पिता येते.
लय लाड.
त्याग नाही काय.
पहिले रथ वाढवा वाढवा लागायची.
हा अवघडच होतं. त्यामुळे आता काही चांगलं आहे, पण चांगलं आहे म्हणजे आपल्या उर्मीवरती पाणी पडलं. <laughs> ज्या ते पाणी तुम्हाला मिळणं म्हणजे तुमच्या उर्मीवर पाणी पडल्यासारखं झालं.
तुकोबारायांनी याचा सगळ्याचा केला. भंडारा डोंगरावर तुकोबाराय जाऊन बसायचे, भामचंद्रावरती, अजून बोराड्यावरती, आणि तिथं काय पाणी होतं का हो?
बरं. कशाच
आणि म्हणून तुकोबाराय बोलतात ही स्वानुभूती आहे. मी तुम्हाला काल बी म्हटलं स्वार्थी अभंग आहे बरं का, आणि त्याच्यात त्यांनी ते केलेलं आहे म्हणून सांगतात. आपण काही न करता सांगणं काही शहाणपणाचं लक्षण नाही. तर तेव्हा तुकोबारायांनी क्षुधा तृषा ह्याच्या खरोखरच जिंकल्या. ज्या या भंडाऱ्यावरती जाऊन तुकोबारायांनी बसावं तर पाठीमागं जिजाई मातेने काय करावं, भाकरी घेऊन जाव्या. कधी घेऊन जाव्या, त्यांचं उरकल तेव्हा घेऊन जाव्या. त्यांचं केव्हा उरकल, घरात पीठच नाही, घरात पीठ नाही तर त्यांनी काय करावं, कोणाकडून ठकीकडून सईकडून घेऊन यावं, दळून आणायचं, दळायचं, दळून आणायचं नाही, जात्यावर दळायचं, पोरांचं बघायचं, पोरांना खाऊ घालायचं, स्वतः खात नव्हत्या त्या, आणि एवढं सगळं करायचे.
<laughs> काय करा
आणि मग त्याच्यातून भाकरीन काय असेल, भाजी काय बनवली असेल, मिरची मिरची काय असेल ती बांधायची, पाण्याचं एक लोटकं घ्यायचं, पाणीसुद्धा बरं का, कारण त्यांना कुठं पाणी भेटायचं, म्हणून ते पाणी येताना इंद्रायणीतनं घेऊन यायचं. शुद्ध होती ती इंद्रायणी त्या काळातली. आमच्या गावातल्या नदीत आम्ही तोंड बुडवून पाणी पित होतो.
पहिले हिरे करायचीच नाही.
आमची करा नदी आहे ना, तर तर आम्ही शाळेच्या जवळ असायची, ताण लागली की पळत जायचं, एक झरा काढायचा, जरा पाणी जर उन्हाळ्यात खाली गेलेलं असेल तर असं दोन हात ठेवायचे, तोंड खाली, आणि मग पाणी प्यायचं.
आम्ही पिले.
पाणी प्यायला तरी कुठं काय, असे स्वच्छ पाणी होतं. आज कुठल्याच नदीचं पाणी स्वच्छ राहिलं नाही. त्या या शुदा मग त्याने आईसाहेबांनी वर जावं, किती गेल्या, काल आल्या होत्या अकरा वाजता ना, आज आल्या तीन वाजता. आणि मग तोपर्यंत काय करायचा, केला षडउर्मीचा मार. तर हे स्वानुभूती आहे तुकोबारायांची. नाहीतर आपलं म्हटले बारा वाजल्या कळत नाही का भजन चालू आहे आमचं. <laughs> कुठं म्हणा आपण जर जाऊन बसलो तर म्हणते आम बारा वाजल्या हो, कळत नाही का हो भजन चालू आहे, आम्ही भजन करतो, तर आमच्यावर काय उपकार करता का भजन करतो.
चहा सुद्धा नाही.
<laughs> तुकोबारायांनी ते तीन वाजेपर्यंत भजन करायचं तर पाणी नाही प काही नाही. आणि मग आल्यावर मग खायचे, खाल्ले तर खाल्ले, नाही खाल्ले तर नाही खाल्ले. याला म्हणतात शकेला षडउर्मीचा मार. त्या स्थूल देहातल्या उर्मी तुकोबारायांनी अशाही केल्या. भगवंतांनी त्यांना पुष्कळ वेळा सहकार्य केलेल्याची उदाहरणं तुम्हाला चरित्रामध्ये दिसतात. पण तुकोबारायांनी काय अशी अपेक्षा नाही केली की देवाने आम्हाला पाणी आणून द्यावं आणि अन्न आणून द्यावं. हरी.